नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की घरात बाळ जन्माला आल्यानंतर त्या घरातील व्यक्तींचा, विशेष करून आजी, आई, आजोबा, वडील ह्या नात्यांतील आनंद हा गगनात मावत नाही आणि त्यांना हा झालेला आनंद आपण ह्या मालणीच्या ओवीत ऐकूया. अंगड्या टोपड्याच बाळ खेडे वसरीला, रत्न बाळाच्या टोपड्याला, रत्न बाळाच्या टोपड्याला. अंगड्या टोपड्याच बाळ खेडे वसरीला, सुरव्या गगनी दीपला, सुरव्या गगनी दीपला. अंगड टोपड टकुच्यावर टोपी, साजतो तुला लेकाचा साजले की, लेकाचा साजले की, तुला लेकाचा साजले की. लेकाचं नवस लेकी बाळ तुला केलं, न पान पुतळ्या नव केलं, कडी लंगर वाया गेलं. पान पुतळ्या नव केलं, कडी लंगर वाया गेलं. हातात कडी तोड, कमरेकड दोरा सव्वाशाचा, कमरेकर दोडा सव्वाशाचा, लेक कुण्या हावशाचा, कुण्या हावशाचा, लेक कुण्या हावशाचा. हातात कडी तोड, बाळ कुणा राजाच, बाळ कुणा राजाच, नाव सांगत आजाच, सांगत आजाच, नाव सांगत आजाच. हातात कडी तोड, कमरेकड दोरा कवा केला, कमरेकर दोडा कवा केला, बाळ गुजराती लेनल्याला, गुजराती लेनल्याला, बाळ गुजराती लेनल्याला.
हातात कडी तोड दंडाला बाजूबंद, न बाळाला दृष्ट होती तुम्ही लावाना गंध. बाळाला दृष्ट होती लावाना तुम्ही गंध. साखड्या वाडियचा पाय रुतला चिखलात, पाय रुतला चिखलात, बाळ खेळत गोकुळात. खेळत गोकुळात, बाळ खेळत गोकुळात. साखड्या वाळियाचा बाळ चालतो तोऱ्यायान, चालतो तोऱ्यायान, जाऊड उडे वाऱ्यायान. उडे वाऱ्यायान, जाऊड उडे वाऱ्यायान. साखड्या वाडियाचा नाद येतो झुन झुन, न येतो झुन झुन, मामाला पाणी देत गताण. देत गताण, पाणी देत गताण. सुरतेच मोती रूप याला आठ, न तानुल्याचा माझा कडी करदोड्याचा थाट. कडी करदोड्याचा थाट, कडी करदोड्याचा थाट. साखड्या वाळियाचा नाद येतुया माझ्या कानी, नाद येतुया माझ्या कानी, आली खेळू माझी राणी. खेळू माझी राणी, आली खेळू माझी राणी. साखड्या वाळियाण दणाणली माझी आडी, सावळे सोनूबाई नको खेळू संध्याकाळी. खेळू संध्याकाळी, नको खेळू संध्याकाळी. दिस उगवला किरण टाकी सोप्यात, किरण टाकी सोप्यात, तान्हुल खेळे झोक्यात. खेळे झोक्यात, तान्हुल खेळे झोक्यात. दिस उगवला किरण टाकी तो चुड्यावरी, किरण टाकीतो चुड्यावरी बाळ माझ्या कडेवरी, माझ्या कडेवरी बाळ माझ्या कडेवरी. सूर्य उगवला झाडा जुडाच्या वसरीला, न तान्यासाठी म्या पदर पसरीला, पदर पसरीला म्या पदर पसरीला. सूर्य उगवला हात जोडी येते दोन्ही, हात जोडी येते दोन्ही, सुखी राखावी माझी ताणी, राखावी माझी ताणी, सुखी राखावी माझी ताणी. माकणीचं पाणी कुणाच्या वाड्या जात, न तान माझं बाळ जावडाच तिथं न्हात, जावडाच तिथं न्हात बाळ जावडाच तिथं न्हात. थोरल माझं घर पुढ लोटीता माग केर, लोटीता माग केर बाळ झाल्या ती खेळ कर, झाल्या ती खेळ कर बाळ झाल्या ती खेळ कर.